नमस्ते मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आपलं युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Udyog tadka. आज आपण डॉक्युमेंटेशन मध्ये आपण बघत आहोत की एखाद्या बार ओपन करायचा आहे तर त्याला लागणारे डॉक्युमेंटची कोणती लिस्ट आहे किंवा डॉक्युमेंट कोणते आवश्यक आहे याच्यावर आपण आज बघू आणि याच्यावर चर्चा देखील आपल्याला तीच करायची आहे. कारण प्रत्येकाला समज गैरसमज हे वेगळे आहे की डॉक्युमेंट म्हणजे भरपूर भलतीचं लिस्ट असते का, का एजंट कडे दिल्यानंतर आपलं काम लवकर होतं का, आपण स्वतः केलं तर अडचणीचं काम होईल का, माझं लायसन रद्द तर होणार नाही ना, का मला लायसन मिळणारच नाही, हे सगळ्यांचेच प्रश्न आहे. पण या प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर डॉक्युमेंट म्हणजे काही वेगळं नाही. डॉक्युमेंट म्हणजे माझ्याकडे कोणतेही लिस्ट नाही, माझ्याकडे कोणत्याही पद्धतीचं नाही. बेसिक डॉक्युमेंट्स लागतात एका बारसाठी. ते कोणते डॉक्युमेंट्स आहेत? ते डॉक्युमेंट्स असे आहे की पहिलं तुमचं लागणार आहे ते म्हणजे उद्योग आधार शॉप ऍक्ट. ज्या ठिकाणी आपण व्यवसाय करत आहोत त्या व्यवसायाचं आपल्याला असणारा परवाना म्हणजे शॉप ऍक्ट लायसन्स आणि त्यानंतर उद्यम आधार रजिस्ट्रेशन. या दोन गोष्टी झाल्या की त्यानंतर तुम्ही लागते म्हणजे KYC, PAN card, Aadhaar card, voter ID अशा प्रकारचं एक बेसिक डॉक्युमेंट आपल्याला सुरुवातीच्या काळात लागतं. त्यानंतर तुम्हाला लागतो तो म्हणजे एक फॉर्म जो एक्साइज ऑफिसचा असतो. तो एक्साइजच्या ऑफिसच्या फॉर्मला तुम्ही भरताच त्या ठिकाणी तुम्हाला पहिला गरजेचं आहे की आपलं जे हॉटेल किंवा रेस्टॉरंट बार आपण ज्या ठिकाणी खोलत आहे तो ग्रामीण भाग आहे का शहरी भाग, कारण याचा मोठ्या प्रमाणात परिणाम जो होतो तुमच्या डॉक्युमेंटेशन होतो. समजा जर तुमचं डॉक्युमेंटेशन ग्रामीण भागामध्ये आपल्याला करायचं असेल तर ग्रामीण भागामध्ये आपल्याला सुरुवातीला लागतो तो म्हणजे ग्रामपंचायतचा परवाना. तो परवाना कोणता असतो? तो परवाना असतो की तुम्हाला परमिशन, तुमचे हॉटेल स्वतःच असेल म्हणजे जागा तुमची स्वतःची आहे तर त्या जागेवर आपल्याला बांधकाम परवाना लागतो. तो ग्रामपंचायतला घ्यायचा आहे. तो परवाना कोणता असतो? तो कमर्शियल. जर नगरपालिकेत किंवा महानगरपालिकेत असेल तर तो बांधकाम परवाना असणार आहे तो म्हणजे बांधकाम परवाना म्हणजे कमर्शियल परवाना. आणि त्याप्रमाणे आपल्याला नकाशा देखील पाहिजे, ब्ल्यू प्रिंट, जो ब्ल्यू प्रिंट सादर करतोय की आपलं बार आणि हॉटेल त्याची एंट्री कशी असणार आहे, त्याचं आपल्याला मिळणारा जो डॉक्युमेंटेशनचा जो बेस असेल तो याच नकाशावर आधारित राहणार. त्यानंतर काय लागतं? त्यानंतर बऱ्याच प्रमाणात आपल्याला एनओसीस लागतं. तो एनओसीस कोणते असतील हो? त्या एनओसी असणार आहेत पहिलं पोलीस स्टेशनचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मिळणारी ना हरकत प्रमाणपत्र म्हणजे एनओसी. त्यानंतर दुसरे आपल्याला मिळणार एनओसी ती म्हणजे हेल्थ डिपार्टमेंट म्हणजे आरोग्य विभागाचा परवाना. त्यानंतर कोणतं लागतं? त्यानंतर तिसरी एनओसी तुमची आहे ती म्हणजे ग्रामपंचायतची किंवा नगरपालिकेची. जर तुमचं हॉटेल नगरपालिका हद्दीत असेल तर नगरपालिकेचे ना हरकत प्रमाणपत्र, नाही तर तुमचं ग्रामीण भागात असेल तर ग्रामीण भागातलं ना हरकत प्रमाणपत्र. आणि चौथं महत्वाचं सगळ्यात मोठं डॉक्युमेंटेशन आहे ते म्हणजे सॉल्व्हन्सी. सॉल्व्हन्सी म्हणजे काय? ऐपत प्रमाणपत्र. ते कोण देतं? तर ते दोन ठिकाणी आपल्याला मिळतं. एक तहसीलदार ऑफिस, जे तहसीलदार तुमची ऐपत प्रमाणपत्र तुमच्या सातबाऱ्यानुसार तुम्हाला मिळाली जाते.
किंवा ते तुमचं बँकेमध्ये कोणतंही खातं असेल तर त्या खात्यामध्ये तुम्ही 1 ते 2 लाखाची एफडी केली तर तेवढं तुम्हाला बँक प्रमाणपत्र देतं, ते म्हणजे सॉल्व्हन्सी. आणि एवढेच बेसिक डॉक्युमेंट तुम्हाला सुरुवातीच्या काळामध्ये लागतात. त्यानंतर तुम्ही जर स्टेट एक्साइज ऑफिसमध्ये गेला, म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी एक एक्साइज ऑफिस असतं, त्या ऑफिसमध्ये गेला तर तुम्हाला तिथे डॉक्युमेंटची एक लिस्ट आणि यादी मिळते. त्या लिस्टच्या यादीच्या प्रमाणे तुम्हाला हे डॉक्युमेंटची फाईल तयार करून त्यांना हँडओव्हर करायची असते. एकदाची तुमची फाईल हँडओव्हर त्यांना केली की तुम्हाला त्यांनी एक फॉर्म दिला जातो. तो फॉर्म तुम्हाला भरला की तुम्हाला लगेच एक कॉल येतो, तो म्हणजे स्टेट एक्साइज ऑफिसर किंवा इन्स्पेक्टर जो कोणी असेल तुमच्या एरियामध्ये, त्या ठिकाणी तुम्हाला तो पोच केला जातो. त्यानंतर चालू होतं व्हेरिफिकेशन. एकदा प्रोसेस ही तुमची पोचली की त्यानंतर वर्षातून दोन वेळा मीटिंग असतात. त्या मीटिंग कोणाच्या असतात हो? त्या जिल्हास्तरीय मीटिंग असतात. त्यामध्ये मोठे अधिकारी तुमच्या फाईलच्या प्रमोशनमध्ये तुमची असणारी गुणवत्ता किंवा तुमचं असणारं रेप्युटेशन याची चौकशी करून तुम्हाला बार कोणत्या एरियात आहे. हा महत्वाचा विषय एक राहिला, तो म्हणजे जर तुमचा बार एखाद्या लिमिटमध्ये येत असेल, म्हणजेच ग्रामीण भागात असेल आणि तुमच्या ग्रामीण भागापासून हॉस्पिटल, शाळा किंवा वैद्यकीय कोणती इमारत अशी तुमच्या एरियामध्ये असेल तर तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र किंवा तुम्हाला लायसन हे मंजूर होत नाही. पण त्याची लिमिट किती आहे? ती आहे ग्रामीण भागामध्ये 200 मीटर. पण ही 200 मीटर कुठून पकडली जाते? तर एखादं हॉस्पिटल असेल तर त्याची एंट्रन्स जी असते त्याच्या सेंटर पासून तुमचं असणारं हॉटेल ही तुमचं डिस्टन्स पकडला जातं. तसंच ती शहरामध्ये 100 मीटर इतकी आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण डॉक्युमेंटेशनच्या बऱ्याच गोष्टी बघितल्या. त्याच्यामध्ये आपल्याला परमिशन पासून आपल्याला लागणारे बेसिक डॉक्युमेंट इत्यादी आपण येथे बघत आहोत. पण एवढी डॉक्युमेंटची एकदा फाईल तयार झाली की त्यानंतर प्रत्येक जिल्हास्तरीवर थोडीफार डॉक्युमेंटच्या यादी बदलतात. आता आपण येऊया की याची फी किती असते. तर ग्रामीण भागासाठी सुमारे 67,000 ही फी होती. ती कालांतराने आज 2025 यामध्ये ही फी केलेली आहे 87,000 रुपये. वर्षाला ही रिन्युअल करावीच लागते. तशीच ही शहरामध्ये 4.5 लाखापासून सुरू होते, ती आज ते सुमारे 10 लाखापर्यंत ही फी आहे. ही प्रत्येक वर्षी रिन्युअल करावीच लागते. बरं, ही रिन्युअल फी केव्हा करावी लागते? साधारणतः मी तुम्हाला क्लिअर करून देतो की मार्च अखेरपर्यंत ही फी तुम्हाला रिन्युअल करावीच लागते. जर तुमचं लायसन डिसेंबरमध्ये मंजूर होऊ द्या किंवा जानेवारीमध्ये, मार्च महिन्यामध्ये पुन्हा तुम्हाला हा रिन्युअल करणं बंधनकारक आहे. तर ही माहिती तुम्हाला पोचली असेल, या माहितीमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची आणि शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारा. नक्कीच आपलं चॅनल तुमच्या कामासाठी नक्कीच मदत राहील, तत्पर राहील. ओके.